कोल्हापूर रत्नागिरी रोडवर असलेल्या वडणगे फाट्याजवळ बेकायदेशीर विनापरवाना दारूची वाहतूक करताना करवीर पोलीस गुन्हे शोध पथकाने कारवाई करून वेगवेगळ्या कंपनीच्या दारूसह गुन्ह्यात वापरलेल्या इको कारसह 5,70,210 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. या घटनेची हकीकत अशी की कोल्हापूर रत्नागिरी रोडवर असलेल्या वडणगे फाट्याजवळ पांडुरंग धोंडीराम पाडेकर हे वयवर्ष 58, राहणार पाटील गल्ली, मुक्काम पोस्ट निवडे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर हा पांढऱ्या रंगाच्या इको कार MH 09 1766 मधून अवैध विदेशी दारूची वाहतूक बेकायदेशीररित्या करणार असल्याचे खात्रीशीर माहिती पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांना मिळाली होती. त्या माहितीच्या अनुषंगाने करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार सुभाष सरवडेकर, सुजय दावणे, विजय तळसकर, रणजित पाटील, प्रकाश कांबळे, अमोल चव्हाण, योगेश शिंदे, अमित जाधव, विजय पाटील, धनाजी बर्गे यांनी आंबेवाडी येथील शेतकरी संघाच्या पेट्रोल पंपाच्या दोन्ही बाजूस थांबून सापळा लावला व पांढऱ्या रंगाची इको कार MH 09 1766 ही गाडी कोल्हापूर रत्नागिरी रोडवरून कोल्हापूरच्या दिशेने येत असताना दिसली. त्या कारला थांबण्याचा इशारा देताच ती कार थांबली. सदर गाडीची झडती घेत असताना गाडीच्या पाठीमागे असलेल्या डिगीमध्ये वेगवेगळ्या कंपनीचे विदेशी दारूचे बॉक्स आढळून आले. वेगवेगळ्या दारूच्या बॉक्ससह इको कार असा एकूण 5,70,210 रुपयाचा मुद्देमाल आरोपीसह ताब्यात घेण्यात आला.